Yes, role.
हाय, नमस्कार, मी Priya berde. अ, नुकतीच माझी mulgi pasant aahe ही मालिका रुजू झालेली आहे. म्हणजे मालिका खूप दिवसांपासून आलेली आहे, पण मी मालिकेमध्ये नुकतीच रुजू झालेले आहे आणि mulgi pasant aahe तुम्ही नक्की बघा. एक व- वेगळ्या अ, वेगळा माझा रोल आहे. खूप दिवसांनी, खूप वर्षांनी मी असा रोल करते आहे आणि त्याचबरोबर अ, मालिकेमध्ये खूप सारे ट्विस्ट अँड टर्न्स खूप लवकर लवकर येत आहेत, त्यामुळे ती उत्कंठा सगळ्यांची, प्रेक्षकांची वाढवणारी अशी ही मालिका आहे. तेव्हा नक्की बघा अ, mulgi pasant aahe. अ, यामध्ये हर्षदा खानविलकर आहेत, श्रेय- सं- sangram samel आहे आणि खूप सारखे खूप चांगले चांगले ऍक्टर्स आहेत आणि म- मला सेटवरती खूप मजा येते काम करताना. अत्यंत हसत खेळत आणि उत्तम पद्धतीने काम चालतं इथे आणि तुम्ही सगळ्या जणांनी बघा एवढी सगळ्यांना मी नम्र विनंती करते. अ, रोज संध्याकाळी सात वाजता सन मराठीवरती mulgi pasant aahe.
ते तुमचा रोल काय आहे यामध्ये?
माझा रोल आहे, मी शकुंतला डोंगरे नावाचं कॅरेक्टर याच्यामध्ये करते आहे, जी अ, जी अ, म, अत्यंत म्हणजे ती विलनी आहे, ती ग्रे शेडमध्ये आहे. तिला तिच्यावर झालेल्या अन्यायाचा सूड घ्यायचा आहे, अशा पद्धतीचं हे कॅरेक्टर आहे. पण हा- हे कॅरेक्टर आरडाओरडा करत नाही. हे अ, कुठेही कुठल्याही प्रकारचं ओव्हर ऍक्टिंग न करता अत्यंत शांतपणे, थंडपणे अ, ही सगळ्या गोष्टी टॅकल करते आणि समोरच्या त्या व- व- यशोधराला अ, नामोहरम करून सोडते, असं हे कॅरेक्टर आहे. तेव्हा तुम्ही बघा नक्की, mulgi pasant aahe.
Thank you.